हाय सर्वांना, आज आपण बनवणार आहोत पालक चिला. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. इथे एक ते दीड वाटी पालक आहे. बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे, एक टोमॅटो आहे, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाच सहा लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा. तर आपण मिरची, अद्रक आणि लसूण जाडसर वाटून घेणार आहोत. ताजं ताजं फ्रेश कुटून टाकलं की टेस्ट चांगली येते. तर आपण यामध्ये आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कांदा टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त करू शकतात किंवा कांदा, लसूण, टोमॅटो काही याच्यामधलं आवडत नसेल तर स्किपसुद्धा करू शकतात. आता पाव चमचा हिंग टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि छोटा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा धनिया पावडर टाकूयात आणि पाव चमचा इथे ओवा घेतलेला आहे तो चोळून टाकूयात. पालक चिलामध्ये ओव्याचा स्वाद खूप छान लागतो खाण्यासाठी आणि पचायलाही हलकं जातं. तर इथे आपण मिरची लसूण वाटून घेतलेलं आहे, ते एक चमचा मिश्रण यामध्ये टाकून घेतलेलं आहे वाटण. तर यामध्ये कुटताना मी थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता अंदाजानेच इथे मीठ टाकून घेते. तर मी इथे दीड वाटी पालक घेतलेला आहे, त्यामुळे मसाले मी पाव चमचा असे टाकलेले आहेत. तुम्ही भरपूर प्रमाणात जर बनवत असाल तर अर्धा चमचा असे मसाले टाकू शकतात. आता आपण इथे बेसन टाकून घेऊयात. तर इथे मी तीन चमचे बेसन टाकून घेते. बेसनचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, असं काही माप नाही आहे की एवढंच घ्यायला हवं. जेवढं आपल्याला लागेल तेवढं बेसन आपण यामध्ये ॲड करूयात. आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही टाकू शकतात, असं नाही की हेच मसाले हवे आहेत. तर आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊयात. पालकमध्ये किती पाणी आहे यानुसार आपण पाणी टाकून घेणार आहोत. अगोदर मिक्स करूया, म्हणजे आपल्याला पाणी किती टाकायचं आहे ते समजेल. तर इथे मी आणखीन एक चमचा बेसन टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित बेसनमध्ये हा पालक मिक्स व्हायला पाहिजे. आता पाणी टाकूया थोडं थोडं करून आणि हे व्यवस्थित भिजवून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण ओलसर हवं आहे, तर आणखीन मी इथे दोन चमचे बेसन टाकून घेतलेलं आहे. तर एकूण मला इथे सहा चमचे बेसन लागलेलं आहे. आता थोडं आणखीन पाणी टाकते, कारण आपल्याला हे पॅनवरती हाताने हे बॅटर पसरवून घ्यायचे, त्यामुळे ओलसर बनवायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे पसरता येईल. याच्यापेक्षा थोडं आणखीन पातळ केलं तरीही चालेल. तुम्ही चमच्याने सुद्धा हे मिश्रण पॅनवरती टाकू शकतात जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर. आता इथे पॅन गरम झालेला आहे, यावरती छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि असं चमच्याने पसरवून घ्यायचं.
तर पॅन चांगला गरम झालेला असावा म्हणजे व्यवस्थित हा चिला भाजला जातो. आता व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊयात आणि एक पळीभर असं मिश्रण पॅनवरती ठेवून हाताने गोल आकारामध्ये याला आपण व्यवस्थित पसरवून घेऊयात. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा ही प्रोसेस करू शकतात. हाताला पोळेल वगैरे तर काळजीपूर्वक तुम्ही हे मिश्रण पॅनवरती टाकून घ्या. तर अशा पद्धतीने आपण इथे हा पालक चिला पॅनवरती पसरवून घेतलेला आहे. आता कमी गॅसवरती आपण दोन तीन मिनिट हा पालक चिला भाजून घेऊयात. तर दोन्ही साईडने आपण छान हा भाजून घेऊयात. जेवढा पालक चिला व्यवस्थित भाजला जाईल तेवढाच खाण्यासाठी टेस्टी लागतो. तर साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात आणि खरपूस होईपर्यंत खालची साईड भाजून घेऊयात. तर तेल सगळीकडून आपण पसरवून घेतलेलं आहे. तर आता खालची साईड व्यवस्थित भाजलेली आहे आणि वरची साईड सुकली की वरच्या साईडला पलटण्याच्या अगोदर याच्यावरती तेल लावून घ्यायचे, म्हणजे यालासुद्धा खालच्या साईडने आपण जेव्हा पलटी करू त्यावेळेस छान खरपूस भाजला जातो, रंग चांगला येतो. आता आपण हा पलटी करून घेऊया चिला. तर उलटण्याने अगोदर असं याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटी करायचा आहे. तर थोडासा साईडने दुमडलेला आहे, काही हरकत नाही, आपण व्यवस्थित करून घेतला आहे. आता खालची साईडसुद्धा व्यवस्थित खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊयात आणि खालचीसुद्धा साईड आपण आता व्यवस्थित भाजून घेऊयात. तर उलथन्याने अशी दाबून घ्यायची म्हणजे एकसारखा चिला भाजला जातो. तर हलकंसं याला प्रेस करत हा चिला खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर चिला भाजताना अजिबात घाई करायची नाही, दोन्ही साईडने थोडा थोडा भाजून घेतला की मग तो नंतर थोड्या वेळाने कच्चा असल्यासारखा दिसतो आणि खाताना सुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे याला वेळ देऊन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात खरपूस याला सोनेरी रंग आलेला आहे. तर मस्त असा खालच्या साईडने सुद्धा हा चिला भाजलेला आहे. तर अलटी पलटी करून आपण खरपूस होईपर्यंत हा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर लहान मुले भाज्या खायला नको म्हणतात, तर त्यांना अशा वेगवेगळ्या पद्धतीचे काही ना काही पदार्थ करून दिले तर ते आवडीने खातात. सोबत तुम्ही दही देऊ शकतात किंवा कोणतीही चटणी देऊ शकतात किंवा असंच थोडं याला वरून तूप लावून दिलं तरी चालेल, बटर तूप काही लावू शकतात आणि असंच खायला द्यायचं. टेस्टी लागलं की मुले व्यवस्थित खातात. तर आता हा चिला आपण काढून घेऊयात.
तर असाच आपण आता दुसरासुद्धा चिला बनवून घेणार आहोत. तर हा मस्त आपण खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता आपण दुसरा बनवून घेऊयात. तर सेम तशाच पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर पॅनमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी बटर, तूप काही वापरू शकतात. तर एक पळी एवढं मी इथे मिश्रण टाकून घेते आणि हाताने हे गोल राऊंडमध्ये फिरवून घेते. तर आपल्याला जास्त जाड जाड हे चिले बनवायचे नाहीत, मीडियम आकाराचे बनवायचे आहेत आणि मीडियम पातळ याची साईज ठेवायची आहे, जाड जाड बनवायचे नाहीत. पातळ बनवले तर हे व्यवस्थित दोन्ही साईडने भाजले जातात. तर अशा पद्धतीने आपण इथे हा चिला पसरवून घेतला आहे. एक्स्ट्राचं जे मिश्रण असेल ते बाजूला काढून घ्यायचे आणि हा सुद्धा चिला आता आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर दोन तीन मिनिटात हा चिला व्यवस्थित भाजला जातो. आता पलटी करण्याच्या अगोदर वरची साईड सुकली की तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि मग हा चिला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे खालची साईडसुद्धा व्यवस्थित खरपूस भाजली जाते. तर आता आपण पलटी करून घेऊयात. साईडने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि पलटी करून घेऊयात. तर हे पहा, छान याला सोनेरी रंग आलेला आहे. आता उलथन्याने असं दाबून सर्व बाजूने एकसारखा भाजून घेऊयात आपण. तर दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित भाजली आहे. तर गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे कलरही छान येतो आणि आतपर्यंत हे चिले भाजले जातात, खाण्यासाठी चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने दोन मी तुम्हाला चिले बनवून दाखवलेले आहेत. तर राहिलेले सुद्धा मी सेम असेच बनवून घेणार आहे. तर इथे पाहू शकतात आपला झटपट पालक चिला तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हे सर्वांनाच आवडतील. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा अति चविष्ट लागतात. नक्कीच ट्राय करा. कधी जर असा नाश्ता बनवला नसेल तर झटपट नाश्ता हा तुम्ही बनवू शकतात आणि लहान मुलांना देऊ शकतात, मोठ्यांनीसुद्धा खाऊ शकतात. सर्वांनाच हा नाश्ता खूप आवडेल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट, शेअर करा आणि रोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कधीच रेसिपी मिस करणार नाही. सर्वात अगोदर रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अशाच घरगुती साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपी पाहायला मिळते. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye.